बीएस्सी नर्सिंग प्रवेशाची वाट पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या संधी. राज्यात झालेली अतिवृष्टी आणि पूरस्थिती यामुळे अनेक विद्यार्थी नोंदणी करू शकले नाहीत. त्यामुळे राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने प्रवेशाची आणखी एक संधी दिली आहे. बीएस्सी नर्सिंग प्रवेशासाठी नोंदणीची मुदत आता पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. इतकंच नाही, तर भारतीय नर्सिंग काउन्सिलने विद्यार्थ्यांच्या हितासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. प्रवेशासाठी असलेली पन्नास टक्के पर्सेंटाईल गुणांची अट काढून टाकण्यात आली आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी एम एच नर्सिंग सीईटी परीक्षा दिली आहे, ते सर्व आता प्रवेशासाठी पात्र आहेत. पन्नास टक्के गुण मिळाले नसले तरी तुम्ही आता नोंदणी करू शकता. तसेच ज्यांची नोंदणी अपूर्ण आहे, त्यांनीही ती पूर्ण करा. ही शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी मिळालेली एक सुधारित संधी आहे. अधिक माहितीसाठी W W W dot Maha C E T dot O R G या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी आपली नोंदणी पूर्ण करा.